तर कसं आहे पब्लिक, आज आपण चाललो आहे नाशिकला. नाशिकला आमचं कसं थोडं काम होतं आणि सोबत अक्षय, मी आणि नवनाथ पण आहे, कारण की नवनाथ राहतो नाशिकला. कॉलेज बसने आलतो आणि आपल्यासोबत विशाल पण आहे. विशाल आहे चाळीसगावला क्लासला आहे तो. तर आम्ही काय उतरलो चाळीसगावला, तर विशाल भाऊ म्हणे कुठं चालले? म्हणलं अरे भाऊ म्हणलं नाशिकला आहे चाललो आहे म्हणलं. पण तो विशाल विचारे काय काम आला कशाला, मी त्याला काहीच सांगितलं नाही. म्हटलं चाललो आहे म्हटलं सहज. तर काय मग लवकर चला म्हणलं यांना, कारण की 7 वाजले म्हणलं, गाडी येईल म्हणलं. तर मग काय आम्ही आलो स्टेशनला, तर पाहिला टायमिंग तर गाडी 7:30ला होती. म्हणलं याला एवढा लवकर नागन आलो म्हणलं, सकाळी 5 वाजता उठलो म्हणलं, डोळे पण आग मारू राहिले म्हणलं. तर हे म्हणे जाऊ दे म्हणे, अजून गाडी येईल म्हणे अर्धा तासात. म्हणलं चला हो म्हणलं, तिकडे बसू म्हणलं थोडं, इकडे उभं राहून कंटाळा आला. तर काय गाडी बिडी आली, गाडीत बसलोच होतो आम्ही. तर काय मग आम्ही पोचलो होतो मनमाडला. गाडीमधला व्हिडिओ होता काय काढलाच नाही, कारण की गाडीमध्ये एवढी गर्दी होती. आणि काय भाऊ गाडी एवढी लेट होऊन गेली ती बाप म्हणला त्याच्यात नाशिकला तिने सोडलं आम्हाला 10 वाजता. तर त्याच्यात मला भूक पण लागून गेली ती. तर आम्ही चढत होतो लिफ्टने आणि नवनाथचा काका पण होता सोबत, त्यांना काय चढताच येत नव्हतं भाऊ. नवनाथला म्हणलं त्यांचा हात व्यवस्थित पकड भाऊ म्हणलं. तर आम्हाला काय जायचं होतं सातपूरला आणि नवनाथ राहतो अंबडला. नवनाथने आम्हाला सोडलं आणि तो गेला. आम्ही काय इकडं मध्ये काकांना विचारलं, म्हटलं अंबड जायचं गाडी किती नंबरची गाडी आहे? ते बोलले 201. तर आम्ही गाडी मध्ये बसलो. तर काय फायनली पोचलो आम्ही याला अंबडला. इकडं काय ते आजीन ते आधी आम्ही त्यांच्याकडं आलतो. तर याला म्हणलं चला म्हणलं लवकर, आपल्याला दुसरीकडं पण जायचं आहे म्हणलं. तर मग काय अक्षय ते ऐकतच नव्हते, चाल म्हणे ना जाऊ दे उद्या म्हणे टाईम. अरे उरले उद्या काय म्हणलं टाईम, लवकर घरी जायचं काय. आजीन त्यांच्याकडे आलं, आजीन त्यांनी मस्त पैकी जेवण बिवण केलं. म्हणलं आता लवकर जेवण करा म्हणलं आपण. मग काय आम्ही जेवण बिवण केलं. अक्षय म्हणे आता बरं वाटू राहिलं म्हणे, कारण की सकाळी काय जेवेल नव्हते. तर म्हटलं चला म्हणलं आपण निघा म्हणलं आता, कारण की आपल्याला 4-5ला गाडी म्हणलं. तर त्याच्यात मला काय निघू वाटत नव्हतं हो, मला गेलं करमून इडं. तर ते मामा ते म्हणे काय म्हणे थांबून जा म्हणे आजचे दिवस. म्हटलं नाही हो म्हटलं आम्हाला जायचं आहे म्हणलं. काय मामा एवढा खुश झाला होता आम्ही आल्यावर. तर मामा म्हणे आजचे दिवस जा म्हणे थांबून. मामाला म्हणलं जाऊ द्या म्हणलं, आम्हाला कसं काम आहे म्हणलं दुसरं. तर काय तिकडून निघालो आपण, डायरेक्ट आलो नाशिक रोडला स्टेशनवर. तर इकडं स्टेशनवर आलो, बाबांचं दर्शन बिर्शन घेतलं, थोडं बरं वाटलं. तर यांना म्हणलं चला म्हणलं लवकर काम आहे नाही म्हणलं. तर मग काय गाडी स्टेशनवर टाईमच होता. तिकडं आपली शिंदीची पब्लिक भेटली, भैयान ते. भैयान ते कसं नाशिकला महिंद्रामध्ये कामाला. तर मग काय आम्ही फायनली पोचलो इकडे चाळीसगावला. तर भाऊन ते म्हणे ब्लॉगमध्ये आम्हाला घे म्हणे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. तर भेटूया परत.